मंडळी नमस्कार. व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्यांसाठी व्हायरल मराठी न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा हा मतदारसंघ गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला समजला जातो. नक्कीच गोपीनाथ मुंडे हयात असताना या मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलं आहे. मुंडे साहेबांनंतर त्यांची मुलगी पंकजा मुंडे या मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनीसुद्धा केलं. 2019च्या 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी धनंजय मुंडे यांचा पराभव करत त्या या मतदारसंघात आमदार झाल्या. 2019ला धनंजय मुंडे यांनी पराभवाचा वचपा काढत पंकजा मुंडे यांचा तब्बल 25,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर महायुती झाली आणि महायुतीनंतर या दोन्ही बहीण भावामध्ये सख्य झालं. नक्कीच गेल्या लोकसभेत पंकजा मुंडे यांचा पराभव जरी बीड लोकसभेत झाला असेल तरी या मतदारसंघात पंकजा मुंडे परळी मतदारसंघात तब्बल 74,000 मताचा लीड पंकजा मुंडे यांना मिळाला. त्यामुळं असं म्हटलं जातं की पंकजा मुंडे यांचा पराभव जरी झाला असेल तरी त्या भावाचा विजयाचा मार्ग सुकर करून गेल्या. पंकजा मुंडे यांचा पराभव राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंगप्पा सोनवणे यांनी केला. नक्कीच बजरंगप्पा सोनवणे यांच्या विजयात कुठेतरी मनोज जरांगे फॅक्टर 100% यशस्वी झाला. असंच वातावरण किंवा असाच संघर्ष OBC विरुद्ध मराठा जर राहिला तर येणाऱ्या विधानसभेतसुद्धा धनंजय मुंडे यांना फटका बसू शकतो का? धनंजय मुंडे यांच्या विरोधात लढण्यासाठी दोन वंजारीचे समाजाचे चेहरे इच्छुक आहेत. त्यामध्ये बबन गीते असतील किंवा रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी सुदामती गुट्टे असतील, हे दोन वंजारी समाजाचे नेते पडतात. नक्कीच मराठा समाज त्यांना मतदान करेल का हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधात एखादा मराठा चेहरा शरद पवार उतरवतात का हे सुद्धा बघावं लागणार आहे. नक्कीच राजासाहेब देशमुख काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते या मतदारसंघातून लढू शकतात. त्यांनी तसे संकेतसुद्धा दिले आहेत. ते सिल्वर ओकवर जाऊन नक्कीच शरद पवार यांची त्यांनी भेट घेतली आहे. बजरंगप्पा सोनवणे यांच्या विजयात खूप मोठा वाटा त्यांचासुद्धा आहे. ते काँग्रेसचे जरी असले तरी ते तुतारी फुंकणार का? आणि येणाऱ्या विधानसभेत नक्कीच जर एखादा वंजारी उमेदवार दिला तर धनंजय मुंडे यांच्यासाठी तो खूप सोपा होऊ शकतो. धनंजय मुंडे यांचा विजय खूप सोपा होऊ शकतो. त्यामुळे राजासाहेब देशमुख येणाऱ्या विधानसभेत धनंजय मुंडे यांच्या विरोधात उमेदवार असतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. पंकजा मुंडे यांचा लीड बघता या मतदारसंघातील धनंजय मुंडे यांचा विजय सुकर मानला जातो. एखादा वंजारी उमेदवार या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्यासमोर टिकाव त्याचा लागेल का, की एखादा मराठा समाजाचा उमेदवार अतिशय तगडी फाईट धनंजय मुंडे यांना देऊ शकेल? नक्कीच धनंजय मुंडे 2024ला पुन्हा आमदार होतील का, हा सुद्धा येणारा काळ ठरवणार आहे. बघता मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.